छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका त्रिकोणाच्या बाजू सतरा सेंटीमीटर, पंचवीस सेंटीमीटर व सव्वीस सेंटीमीटर आहे, त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा असं म्हटलेलं आहे. बघा, का त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढतो कसं आपण? समजा कोणताही त्रिकोण दिलेला आहे, इथे नवीन कन्सेप्ट शिकवतोय मी, ठीक आहे, आणि आपण त्या नवीन कन्सेप्टने शिकणार आहोत. बघा, एक त्रिकोण दिलेला आहे किंवा असा त्रिकोण दिलेला आहे, कसाही त्रिकोण देऊ द्या, ठीक आहे, आणि काटकोन त्रिकोण दिलेला आहे. बेसिकली आपण काय करतो त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहे. समजा इथे एक शिरोबिंदू आहे, त्या शिरोबिंदूवरनं म्हणजे कॉर्नर, याचे जे पॉईंट आहेत हे जोडणारे, ह्याला शिरोबिंदू म्हणतात, ठीक आहे. हे जे शिरोबिंदूवरनं कुठेही एका ठिकाणी तुम्ही समोरच्या अपोजिट साईडवरती, अपोजिट बाजूवरती, समोरील बाजूवरती लंब टाकला, हा लंब टाकला म्हणजे नव्वद डिग्री बनवला, तर ही काय असतो तुमचा पाया समजा, हा पाया समजा, ही काय असते तुमची उंची, ही काय असते उंची. आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसं बनतं, एक छेद दोन पाया गुणीला उंची, पाया गुणीला उंची, ठीक आहे, एक छेद दोन पाया गुणीला उंची. समजा इथून जर आहे आणि इथून तुम्ही इथे लंब टाकला तर ती काय होणार आहे, समजा ही उंची आहे समजा एच वन, ठीक आहे, पाया आहे ए वन, तर हे काय होणार आहे, हा पाया, हा ही उंची होईल, ही उंची होईल, कारण की हा लंब टाकत आहे, ठीक आहे, हा एच टू समजा आणि हा ए टू. मग तुम्ही परत म्हणाल की पाया गुणीला उंची हाच त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे, कस कुठंही असो, ठीक आहे. मग हाही समजा इथून जर इथे टाकला लंब तर तोही एच थ्री आहे, हा ए थ्री आहे, तर सेम तसंच एक छेद दोन पाया गुणीला उंची, हा पाया होईल, ही उंची होईल. काटकोन त्रिकोणामध्ये काय होतं बघा, लंब कुठून पडतोय, तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेस शिरोबिंदूतून, म्हणजे जो पॉईंट जोडतोय तिथून पडतो आणि समोरच्या साईडवरती पडतो, ठीक आहे. आणि ती साईड काय होती, पाया हा, सॉरी ही उंची होते जो लंब टाकतो आणि हा छेद पाया होतो. समजा त्रिकोण असा आहे, समजा त्रिकोण असा आहे आणि जर त्याच्यावरती तुम्हाला ही लांबी माहिती आहे, ही लांबी माहिती आहे, ठीक आहे, ही लांबी माहिती आहे, ही सॉरी ही उंची माहिती आहे, तर तुम्ही काय म्हणाल की एवढं अंतर जे आहे हे त्रिकोणाचा बेस आहे, समजा ए आहे आणि हा उंची झाली तुमची एच, तर ह्याचं गुण क्षेत्रफळ काय येणार आहे, एक छेद दोन ए गुणीला एच, पाया गुणीला उंची, याची उंची, ठीक आहे. पण जर काही त्रिकोण असे आहेत, तुम्हाला आता हा दिलेला आहे बघा सतरा, पंचवीस आणि सव्वीस, हे त्रिकोणामध्ये असलं काही बसतच नाही. मग त्या कंडिशनमध्ये काय झालं आहे, एक हिरो आला आयुष्यामध्ये, हिरो कोण, तर हिरोज फॉर्म्युला आहे, एक हिरोज फॉर्म्युला आहे, हा ॲक्च्युली हिरोज फॉर्म्युला आहे, ठीक आहे. त्या सायंटिस्टचं नाव होतं ज्याने काढला हिरोज फॉर्म्युला, ज्याच्यामध्ये तुम्हाला हाईट पॉसिबल नाही आहे काढणं, तुम्हाला तीन बाजू माहिती आहे, ठीक आहे, तीन बाजू माहिती आहेत आणि तो काटकोन त्रिकोणसुद्धा नाही आहे. आता तुम्ही ह्याला जर काटकोन त्रिकोणाचा जर लावायचा प्रयत्न केला तर हा काटकोन त्रिकोण बसतच नाही, ठीक आहे. मग आपण इथे नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत, कोणता, तर हिरोज फॉर्म्युला.
हे आता जो ट्रेलर झाला हा फक्त तुम्हाला कन्सेप्ट एक्सप्लेन करण्यासाठी झाला. तुमचा आयुष्यात वेळ गेला ह्या गोष्टी मागे असं कधीच समजू नका. ठीक आहे, आज तुम्ही मला शिव्या घालाल, पण उद्या चालून ज्यावेळेस तुम्ही हळूहळू चॅप्टर कंप्लीट कराल ना, आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल की सरांनी काय गोष्टी समजून सांगितल्यात. हे तुम्हाला जोपर्यंत डिटेल चॅप्टर वाईज व्हिडिओ तुम्ही बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टीचं काडी मात्रही किंमत नसणार आहे आणि तुम्ही खाल फालतूमध्ये खाली कमेंट करत राहणार मी काय सांगितलं म्हणून. बघा, हिरोज कन्सेप्ट काय आहे? हिरोज कन्सेप्ट, हिरो काय म्हणतो की जर त्रिकोण दिला आहे तुम्हाला, सर्वप्रथम त्रिकोण दिलेला आहे, समजा ए बी आणि सी यांची काढा तुम्ही अर्धपरिमिती, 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 त्याला त्यांनी नाव दिलं एस, सेमी पेरिमीटर. अर्धपरिमिती काय असते? समजा परिमिती म्हणायचं काय, परिमिती काय कन्सेप्ट आहे, इंग्लिशमध्ये बेलायचं बोलायचं झालं तर ह्याला पेरीमीटर म्हणतात, पेरीमीटर. मग पेरीमीटर काय असतो, तर तुम्ही म्हणाल की ही बाजू प्लस ही बाजू प्लस ही बाजू, म्हणजे काय, ह्या तिन्ही बाजूंची बेरीज ही काय असते तुमची परिमिती असते. परिमिती म्हणजे तुम्ही परि परिमिती विचारलं असतं तर A plus B plus C झालं असतं. पण अर्धपरिमिती काय आहे तर भागीला दोन, अर्ध आहे ना, म्हणजे अर्धी करायची परिमिती तुमची, अर्धी करायची, मग तीन बाजूला अर्धी करायचं आणि त्याला मानायचं एस. ठीक आहे, त्याला मानलं तुम्ही एस, ते काय झालं सेमी पेरीमीटर. मग त्याने फॉर्म्युला दिला की जर तुम्हाला ह्याच्यावरनं त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे बरोबर काय येणार आहे एस, हा जो सेमी पेरीमीटर आलेला आहे, अर्ध परिमिती आलेला आहे, एस, एस वजा ए, एस वजा बी, एस वजा सी. ह्याने एवढा भन्नाट फॉर्म्युला बनवलेला आहे, ट्रिकी आहे, म्हणजे खूप कॉम्प्लिकेटेड आहे पाहायला गेलं तर, लक्षात पण नाही राहणार लवकर जोपर्यंत तुम्ही चार पाच वेळेस त्याला वापरणार नाही. पण त्या माणसाला मानायला पाहिजे, कारण काही काही गोष्टी मी आज स्वतः काही फॉर्म्युले मी स्वतः बनवलेले आहेत, फॉर्म्युले म्हणू नाही शकत, ट्रिक्स म्हणू शकता तुम्ही. ज्या फॉर्म्युले ट्रिक्स मी ज्या बनवलेल्या आहेत त्या मी बनवल्यानंतर मला कळतं की ह्या माणसाची त्यावेळेस काय क्षमता असणार आहे. म्हणजे हा खूपच जास्त कॉम्प्लिकेटेड आहे. मी तरी सोप्या सोप्या गोष्टीचा वापर करून, यूज करून, माझ्या डोक्यांचा कुठेतरी वापर करून मी या गोष्टी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. एक म्हणजे मी म्हणू शकतो की शून्य पॉईंट दोन टक्के किंवा चार टक्के किंवा एखादा टक्के, प एखादा टक्के तरी माझे नाविन्य स्वतःच्या ट्रिक्स आहेत, मी स्वतः तयार केलेलं आहे. यूट्यूबवरती तुम्हाला कोणाकडेच भेटणार नाही अशा ट्रिक्स आहेत. ठीक आहे, तर त्या ट्रिक मी केलेल्या आहेत. तर ह्याने सुद्धा खूप जास्त डोकं लावलं होतं हिरोने आणि त्याने तो फॉर्म्युला दिलेला आहे. तर आपण कोणताही आता फालतू बडबड न करता बघा डायरेक्ट गणिताकडे जाऊया. ए किती आहे तुम्ही म्हणा की सतरा आहे, ही दुसरी बाजू दिलेली आहे समजा पंचवीस आणि तिसरी बाजू दिलेली आहे सव्वीस, यांची बेरीज करा. सतरा प्लस पंचवीस, सतरा प्लस पंचवीस यांची बेरीज करूया. सतरा प्लस पंचवीस किती झाले, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, बेचाळीस, हे झाले बेचाळीस, बेचाळीस प्लस सव्वीस, बेचाळीस प्लस सव्वीस किती झाले, सहा आणि दोन आठ, आणि हे किती झाले? Fifty eight, sorry sixty eight झाले. किती झाले? Sixty eight. मग आता ही झाली तुमची काय पूर्ण परिमिती. ए बी सी बरोबर आलं सिक्स्टी एट भागीला दोन. सिक्स्टी एट भागीला दोन म्हणजे किती? तर तुम्ही म्हणाल की चौदा. एसची किंमत किती आली? तर चौदा आली. ठीक आहे, एस आला चौदा. एस किती आला? चौदा आला, सॉरी चौतीस आला, चौतीस. एस किती आला? सेमी पेरीमीटर, अर्ध परिमिती किती आली? चौतीस आली. मग डायरेक्ट चौतीस लिहून घ्या. चौतीस वजामध्ये चौतीस वजा सतरा, चौतीस वजा सतरा म्हणजे सतराच. ठीक आहे, चौतीस वजा पंचवीस, चौतीस वजा पंचवीस किती येणार आहे इथे? नऊ, नऊ. चौतीस वजा सव्वीस, चौतीस वजा सव्वीस किती येणार आहे? आठ. ठीक आहे, मग आता यांना वर्गमुळाच्या बाहेर काढायचं आहे. तर सतरा आणि चौतीस, चौतीस म्हणजे काय? तर तुम्ही म्हणा की सतरा गुणिला दोन, सतरा गुणिला दोन गुणिला हा सतरा, चौ चौतीसला मी कसं तोडलं? सतरा गुणिला दोन, हा सतरा गुणिला नऊ म्हणजे किती? तर तुम्ही म्हणा तीनचा वर्ग. आठ म्हणजे किती? तर दोन गुणिला दोनचा वर्ग, कारण की आठ म्हणजे किती? तर तुम्ही म्हणा की दोन गुणिला चार, आठ म्हणजे दोन गुणिला चार, चार म्हणजे दोनचा वर्ग. आता बघा, हा सतरा गुणिला सतरा म्हणजे सतराचा वर्ग झाला. मग हा सतरा डायरेक्ट मी बाहेर घेतला, सतरा बाहेर घेतला. हा तीनचा वर्ग आहे, गुणिला तीन बाहेर घेतला. हा दोनचा वर्ग आहे, गुणिला दोन बाहेर घेतला. आता कोण काय काय उरलं? तर हा दोन आणि हा दोन उरला, आणि हाही दोनचा वर्ग आहे म्हणून गुणिला दोन करा. किती येणार आहे उत्तर? सतरा त्रिक एक्कावन्न, एक्कावन्न गुणिला चार किती येईल? चार गुणिला सा, चार गुणिला एक, चार गुणिला एक, चार, चारा पंच वीस, किती आलं? दोनशे चार चौरस सेंटीमीटर. हे एवढं तुमचं उत्तर आलेलं आहे. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, पण मी खरंच या हिरोला मानून गेलेलो आहे. त्याने त्या काळात म्हणजे ते न्यूटन ब्युटन तर खतरनाक होते, पण ह्या हिरोने पण स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन गणितामध्ये दिलेलं आहे. तर अशा हिरोला हिरोच म्हणायला पाहिजे. ठीक आहे, तर बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मा माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर हा टेलिग्राम ग्रुप आहे. आपली फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप आहे. ती मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.